नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात आपण सगळे? आशा करते की आपण सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि यूट्यूब पाहण्यात व्यस्त असाल. तर आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासाची रेसिपी करतो आहोत. तर काल आपण केले उपवासाचे घावणे, तर आज आपण करणार आहोत उपवासाची खिचडी, पण साबुदाण्याची नाही. कारण साबुदाण्याची खिचडी आपल्याला सर्वांना परिचित आहे, पण सगळ्यांना साबुदाण्याची खिचडी चालत नाही, ती थोडी पचायला जड असते. त्यासाठी आपण आज करणार आहोत वरई तांदळाची खिचडी. तर चला सुरुवात करूया आपल्या पौष्टिक अशा रेसिपीला. अतिशय पौष्टिक ही खिचडी होते, खायला खूप सुंदर लागते. चला तर आपण लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चला, हे वरईचे तांदूळ आहेत हे बघा. तर हे आपण आता धुवून घेणार आहोत. तर हे 2 ते 3 वेळा मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि नंतर आपण हे 2 तासासाठी भिजत ठेवणार आहोत. तर हे छान असे दोन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. तर हे मी तांदूळ धुवून घेते वरईचे. तर मी ते आता पाणी ठेवून 2 तास भिजत ठेवणार आहे. थोडंसं पाणी ठेवणार आणि ते भिजत ठेवणार आहे 2 तासासाठी. तर हे 2 तास मी असेच ठेवणार आहे भिजत आणि त्यानंतर आपण मग याची खिचडी बनवणार आहोत. चला, 2 तास झालेले आहेत. तांदूळ आपण हे आता गाळून घेतलेले आहेत वरई तांदूळ. आपण आता खिचडीला सुरुवात करूया. चला तर मग आपण आता हे खिचडीसाठी आपल्याला पाणी लागणार आहे गरम, तर आपण ते गरम करत ठेवूया. तर आपली 1 वाटी तांदूळ होते, तर साधारण मी 1-1.5 वाटी हे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर आपण हे पाणी चांगलं गरम करून घेऊया. तर आपण ह्या खिचडीसाठी बटाटा घालणार आहोत. तर मी हा बटाटा उकडून घेतलेला आहे. साली काढून घेऊया बटाट्याच्या आपण. तर आता याचे मी साली काढून घेतलेले आहेत, साल काढून घेतली आहे. तर मी आता हे कापून घेते, याच्या बारीक फोडी करते.
काय झालं पुढे?
चला, आपले बटाट्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या खिचडीमध्ये घालणार आहोत. तोपर्यंत आपल्या पाण्याला सुद्धा आता उकळी आलेली आहे. चला आता पुढच्या कृतीकडे वळूया. चला गॅस ऑन करूया आणि आता कढई गरम झाली की आपण त्यामध्ये तूप गरम करून घेऊया. 1 चमचा तूप घातलेला आहे.
चला आता आपलं तूप आपलं गरम झालेलं आहे, तर थोडेसे हे काजूचे तुकडे आहेत ते आपण फ्राय करून घेऊया. हे अगदी ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घातले काजू तरी चालतात, घालायचे असेल तर अजून चांगली लागेल खिचडी. तर काजू आपले आता छान परतून झालेले आहेत, तर ते आपण आता काढून घेऊया. चला आपण काजू आता परतून घेतले आहेत, आपण आता थोडं हे जिरं घालूया. आता हा बटाटा घालूया, तो देखील आपण छान आता परतून घेऊया बटाटा. बटाटा मी मीठ घालून उकडलेला होता, त्यामुळे मी आता मीठ घातलेला नाहीये. नंतर आपण खिचडीमध्ये पण आता मीठ घालणार आहोत, त्यामुळे मी बटाटा फक्त नुसता थोडा परतून घेते आहे. चला आता आपल्या बटाट्याच्या फोडी देखील परतून झालेल्या आहेत, त्या देखील आता आपण काढून घेऊया. चला पुन्हा आता आपण थोडंसं तूप घालून घेऊया. ह्यामध्ये हिरवी मिरची आहे वाटलेली, ती थोडी घालून परतून घेऊया. तर मिरची आपली परतून झाली आहे आता पेस्ट मिरचीची. आता आपण हे तांदूळ घालूया वरीचे, ते देखील आपण छान परतून घेऊया. छान आता ही आपली 2 मिनिटं आपण ही ते तांदूळ जे आहे ते आपण छान आता परतून घेतलेले आहेत मिरच्या पेस्टमध्ये. आणि आता ह्यामध्ये आपण आता हे गरम गरम पाणी जे केलं आहे ते आपण आता ओतणार आहोत. हे गरम पाणी आहे हे आपण आता ओतणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे पहा आपले तांदूळ आपण भिजत ठेवलेले होते, त्यामुळे आपली खिचडी 5च मिनिटात शिजणार आहे. तर आपण ही आता खिचडी शिजत ठेवूया. मंद गॅसवर ठेवायची आहे, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही.
चला आता 5 मिनिटं झालेली आहेत, खिचडी आपण चेक करूया. अरे वा, खिचडी मस्त छान अगदी मोकळी झालेली आहे. त्यामध्ये आता आपण हे मगाशी बटाटे परतून घेतले होते, बटाट्यांच्या फोडी त्या घालूया. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट केलं होतं तेही घालूया. अरे वा, मस्त मोकळी सुटसुटीत खिचडी खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. अगदी 5च मिनिटात होते, झटपट होणारी पौष्टिक खिचडी. आता हे सगळे मिक्स करून आपण बटाटे मिक्स करून आता आपण ठेवूया 2 मिनिटं वाफ येण्यासाठी.
चला आता बघूया, आपली 2 मिनिटं झाली आहेत, आपण वाफ आणली आहे.
वा वा, किती मस्त खिचडी आली बघा, मस्त फुलून आली आहे, अगदी छान झाली आहे. चला आता आपण काढून घेऊया डिशमध्ये. चला, आपली वरई तांदळाची खिचडी खाण्यासाठी तयार आहे. आता हे आपण काजूवर घालूया, काजूने सजावट करूया.
चला खिचडीसोबत दही घेऊया.
अशा प्रकारे खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली वरई तांदळाची खिचडी. तर तुम्ही पाहू शकता की अगदी 5 मिनिटातच ही खिचडी आपली तयार झालेली आहे आणि अतिशय पौष्टिक खिचडी आहे आणि खूप सुंदर लागते. काही जणांना साबुदाणा पचत नाही आणि साबुदाणा तसाही पचायला जडच आहे, त्यामुळे जर वरई तांदळाची जर अशी खिचडी केली तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी कधीच खाणार नाही, एवढी ही चवीला अप्रतिम लागते. कारण ह्याचं एक वैशिष्ट्य आहे की आपण एकादशीच्या उपवासाला नेहमी वरई तांदळाचा भात आणि शेंगदाण्याची आमटी करतो, पण मग आपल्याला वरई तांदळाचा भात केला की आमटी वेगळी करावी लागते. पण अशी जर तुम्ही खिचडी केला तर ह्यामध्ये आपण सगळं मिक्स केलं आहे, त्यामुळे आपल्याला वेगळी आमटी करण्याची गरज लागत नाही. त्यामुळे ही खिचडी खूप छान लागते. तुम्ही अशीच जरी खाल्लात तरी खूप छान लागते, यासोबत काही खाण्याची जरूरत पडत नाही. तरी देखील तुम्ही जर दही घेतला ह्यासोबत तर अप्रतिम लागते. तुम्ही साबुदाण्याची खिचडी विसरून जाल. एकदा करून बघा आणि नक्की तुम्हाला आवडेल. आवडली तर इतरांना शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.